देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त फोंडशिरस, तालुका माळशिरस या ठिकाणी अल्पसंख्याक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माळशिरस तालुका मुस्लिम समन्वय समिती सोलापूर जिल्हा अध्यक्ष युवा नेते सलीमभाई मुलानी यांच्या वतीनं मोफत आरोग्य तपासणी शिबिर आणि रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. या रक्तदान शिबिरामध्ये 134 रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली आहे. नेहमीच सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावणारे युवा नेते सलीमभाई मुलानी हे आपण समाजाचं काहीतरी देणे लागतो या उदात्त हेतूनं नेहमी सामाजिक क्षेत्रात आपली भूमिका बजावत असतात. 15 डिसेंबर 2024 रोजी त्यांनी देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त स्तुत्य असा उपक्रम घेऊन समाजासमोर एक आगळा वेगळा आदर्श मांडलाय. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य मधुकर पाटील, चेअरमन उमाजी बोडरे, ग्रामपंचायत सदस्य कृष्णा ढोबळे, नागेश बोडरे, सरपंच अप्पासाहेब मारकड, अप्पासाहेब बनकर, पत्रकार प्रशांत खरात, पोलीस पाटील समीर मुलानी, पैलवान ग्रुप फोंडशिरस, राजू कबीर, राहुल बोराटे, बबलू खरात, अरबाज शेख, दशरथ शेंडे, दस्तगीर मुलानी, शाहीन शेख, योगेश मिसाळ, दीपक रणदिवे, अध्यक्ष शिवदास कदम यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.